नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
शरद पवारांना मोठा धक्का, बड्या नेत्यांनी दिला राजीनामा. गेल्या काही दिवसापासून पुण्यात पक्षांतरला मोठा वेग आला आहे. भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाला मोठा धक्का बसल्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला देखील मोठा धक्का बसला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी राजीनामा दिला. दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्र येण्यास त्यांनी विरोध केला आहे. त्यामुळे नाराज झालेल्या प्रशांत जगताप यांनी मोठे पाऊल उचलत शरद पवारांची साथ सोडली. राजीनामा दिल्यानंतर प्रशांत जगताप यांच्या डोळ्यात अश्रू पाहायला मिळाले. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार असतील तर मी पक्ष सोडणार असल्याची भूमिका प्रशांत जगताप यांनी घेतली होती. त्यांनी या संदर्भातला प्रस्ताव देखील पक्षासमोर मांडला होता. त्यानंतर नाराज झालेल्या प्रशांत जगताप यांनी शहराध्यक्षपदाचा राजीनामा दिला. त्यांच्या राजीनाम्यामुळे पुण्यात पालिका निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.